Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहतात Vishwa twenty four news, हरपल आपके साथ. आज करमाळा येथे आमचे नेते, अपंगाचे दैवत, वंदनीय माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या विचाराने व प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आयोजित दिव्यांग बांधवाला ऑनलाईन प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. प्रहार संघटनेच्या माध्यमातून करमाळा तालुक्यात प्रहार संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी प्रत्येक गोरगरीब, वंचित लोक व शेतकरी वर्ग, दिव्यांग बांधव, विधवा महिला धारकांसाठी करमाळा तालुक्यामध्ये समाज उपयोगी रुग्णसेवा कार्यक्रम, रक्तदान, समाजसेवा करण्याचं काम करतात. प्रहार संघटना वंचित लोकांना न्याय मिळवून देते. पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीत संघर्ष करून वंदनीय बच्चूभाऊ कडू यांनी दिव्यांग बांधवासाठी बत्तीस शासन निर्णय काढलेले आहेत. स्वतः भाऊंनी एकशे दहा वेळा रक्तदान करून गिनीज बुकमध्ये रेकॉर्डिंग नोंद केलेली आहे. स्वातंत्र्य दिव्यांग मंत्रालय सध्याच्या या सरकारी सरकारामध्ये स्थापन झालेले आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये या निर्णयाचा जल्लोष होत आहे असल्यामुळे यांचा आभारी मा मानले जात आहेत. सेवा, त्याग, संघर्ष आणि विचार प्राणीला प्रहार संघटनेच्या माध्यमातून करमाळा तालुक्यामध्ये अनेक दिव्यांग बांधवाला व विधवा महिलांना, गोरगरीब शेतकरी वर्ग यांना न्याय मिळवून देण्याचं काम निस्वार्थपणे प्रहार संघटनेच्या माध्यमातून होत आहे. सध्या करमाळा तालुक्यामध्ये जे दिव्यांग बांधव त्यांच्याकडे ऑनलाईन प्रमाणपत्र नाहीत व प्रमाणपत्र असूनही त्यांना सरकारी सुविधा लाभ मिळत नाही, अशा दिव्यांग बांधवांना प्रहार संघटनेच्या माध्यमातून त्यांना प्रमाणपत्र व सरकारी सुविधा लाभ मिळवून दिला जाईल. अशा दिव्यांग बांधवांनी प्रहार संघटनेच्या कोणत्याही पदाधिकारी व कार्यकर्त्यांना कळवावे. सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ मस्के पाटील व सोलापूर जिल्हाध्यक्ष अजितभाऊ कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली आज करमाळा तालुक्यामध्ये पंचायत समिती गट विकास अधिकारी मनोज राऊत साहेब यांच्या हस्ते सुमन जालंधर गायकवाड सेलगाव वांगी, दादा पदरी पोळ सेलगाव वांगी, स्वाती महादेव कोळी सेलगाव वांगी, रोहित दशरथ जाधव जेहूर या दिव्यांग बांधवाला ऑनलाईन प्रमाणपत्र वाटपही करण्यात आले व त्यांनी आश्वासनही दिलेले आहे की करमाळा करमाळा तालुक्यातील प्रत्येक गाव गावामध्ये दिव्यांग बांधवाला स्वतःच्या हक्काचं प्रत्येकी वर्षी प्रत्येक गावच्या ग्रामपंचायतमध्ये पाच टक्के अपंग निधी व पेन्शन योजना, प्रत्येकी सरकारी शासनाच्या सुविधा मिळवण्यासाठी मी कटिबद्ध आहे असं आश्वासनही दिलं. याबद्दल त्यांचे धन्यवाद मानत आले. यावेळी उपस्थित प्रहार संघटनेचे माळशिरस तालुका अध्यक्ष संजय भाऊ पवळ संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये दिव्यांग बांधवांना प्रमाणपत्र काढून देण्याचं काम करतात. त्याबद्दल त्यांचं स्वागत म्हणून करमाळा तालुक्याचे उपसभापती दत्ता काका सरडे, करमाळा प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष संदीप भाऊ तळेकर, पंचायत समिती सदस्य दत्ता जाधव, नेरले गावचे माजी सरपंच औदंबरराजे भोसले व अनेक पक्षाचे अध्यक्ष, नेते व प्रहार संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी त्यांचे कौतुक करून मनपूर्वक आभारही मानलं. यावेळी करमाळा तालुक्यातील सर्व पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आमच्या चॅनलला पुढे वाढवा. Vishwa twenty four news, हरपल आपके साथ.
नमस्कार. आज आम्ही सोलापूर जिल्ह्यातील करमाळा या ठिकाणी काही अपंग बांधवाची ऑनलाईन प्रमाणपत्र आपल्या करमाळा तालुक्याचे पंचायत समितीचे बीडीओ साहेब अ, रावसाहेब यांच्या हस्ते, अ, त्याचप्रमाणे उपसभापती अ, दत्ताभाऊ सरडे या- यांच्याही हस्ते आणि त्यांच्यानंतर आमचे माळे अ, तालुका अध्यक्ष संदीपभाऊ तळेकर अ, यांच्या हस्ते, औदंबर पाटील अ, नेरले सरपंच अ, यांच्या हस्ते, त्याचप्रमाणे अ, पंचायत समितीचे अ, सदस्य दत्ताभाऊ जाधव अ, यांच्या हस्ते आपण ह्या अपंग बांधवाचे प्रमाणपत्र अ, वाटप केलेले आहे. तर अ, शंभर टक्केच असं मला वाटतं की अपंग बांधवांना करमाळा तालुक्यातील बीडीओ साहेब असतील किंवा तहसीलदार साहेब असतील आणि पंचायत समितीचे सर्व सदस्य, उपसभापती, सभापती त्या सर्वांनी अपंग बांधव बांधवाच्या काय योजना आहेत ते त्यांच्यापर्यंत प्रत्येक ग्रामीण भागामध्ये अ, पोचल्या पाहिजे. थोडंसं दुर्लक्ष आहे सर्वच वरिष्ठ अधिकाऱ्यांचं, कारण की मी आज माळशिरसवरून तुमच्या तालुक्यामध्ये येऊन त्या सामान्य लोकांचे ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस मला अतिशय अ, वाईट वाटतं की माझे दिव्यांग बांधव अजून सर्वच कामापासून अ, किंवा सर्वच योजनेपासून अ, वंचित आहेत. तर अ, मी स- सभापती साहेब असतील किंवा अ, आपले सदस्य साहेब असतील, आमचे अध्यक्ष तळे संदीप तळेकर साहेब असतील, या सर्वांना मी विनंती करतो, बीडीओ साहेबांना पण विनंती करतो की आपण मानव
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.